साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लज एस टी आगाराच्या बाजूलाच असलेल्या गल्लीत अनेक दुकान गाळेधारक आहेत. ही सगळी दुकानं पत्र्याची आहेत. गडहिंग्लज एस टी डेपो आगारामध्ये असलेले गाळेधारकांच्या गाळ्यांना लागून असलेले मोठमोठाले फ्लेक्स परवाच्या वादळी वाऱ्यामुळे तुटून त्या गाळेधारकांच्या पत्र्यांवर पडले. त्यांचं अतोनात नुकसान झालं. नेमकं काय झालं वादळी वाऱ्याच्या वेळी?
वादळी वाऱ्याच्या वेळेला झाड एकदम वारा सोसाट सुटला.
हां
त्याच्यानंतर झाडाच्या फांद्या तुटून दुकानावरनी पडल्या.
हां
नंतर होल्डिंग आहे पाटिंगचं, स्टँड पाटिंगचं, ते एकदम आत स्टँड झाड बाहेर दुकानावर येऊन आदळले आदळले.
स्टँडच्या आवारातले होल्डिंग आणि झाडं ती तुमच्या दुकानांवर पडली. मग काय नुकसान किती झालं?
नुकसान झाले, पत्र्यातून वाकल्यात, अँगल घुसल्या दुकानात.
दुकानावर तुमच्या होल्डिंग पडले ना?
हां, होल्डिंग पडले.
काय काय नुकसान झालं?
लोकांनी ह्याच्यावर टिकून बसले इथं असं आहे पाठीमागे.
हां,
आणि मनुष्यांच्या दुकानाचं आणि असं अ, पा- हे केलं आहे,
पत्रे कट झाले.
हा पट्टी केलं गेलं आणि तर हां अजून काय नाही, इथं डिपोमध्ये आणि सगळं विचार करून आलो.
मग काय केलं तुम्ही? काय केलं काय केलं तुम्ही? हां, मग
विचार करून त्याने काढतो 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 म्हणाले, अजून काय देखील काही नाही.
हं, काढतो म्हणाले.
होय,
आणि तुमचं जे नुकसान झालंय त्याची भरपाई कोण देणार? विचारलं तुम्ही?
ते आता कोण विचार कोण सांगणार मग
विचारला तुम्ही?
ते काय विचार प- फक्त किती काय म्हटला आता येणार आणि काढणार आणि येणार. कारण काल काल गेलतो आणि दुपार सकाळी दुपारी गेलतो आणि संध्याकाळी गेलतो. नंतर तिकडे आलतो घेऊन आलतो आणि सगळं सांगून आणि काढतो म्हटलं.
हां हां मग
ते
डेपो मॅनेजरनी काय सांगितलं? नुकसान भरपाईबद्दल काय सांगितलं?
ते काय सांगायला नाही ते.
काय सांगायला नाही.
हां.
हे अशा पद्धतीचे मोठमोठे धोकादायक होल्डिंग दुकानांच्या पाठीमागे लावण्यात आलेले आहेत एस टी डेपोच्या आवारात, आणि त्याची कमाई एस टी डेपोच घेत असते.
पण हे असं होत असताना नुकसानीची जबाबदारी घ्यायला एस टी डेपो तयार नाही. काही ठिकाणचे फ्लेक्स एस टी महामंडळानं काढलेले आहेत, पण बाकीचे फ्लेक्स वगैरे तसंच आहेत आणि त्याचबरोबर कोणतीही नुकसान भरपाई अजूनही या गाळेधारकांना मिळालेली नाही. आपण बघू शकताय खालून कट झालेले आहेत या ठिकाणाहून. किती धोकादायक परिस्थितीमध्ये फ्लेक्स आहेत आपण बघू शकतोय. या फ्लेक्सचे हे जे रॉड आहेत ते इतके गंजलेले आहेत की ते तळातून कट झालेले आहेत. कोणत्याही पद्धतीची निगा किंवा डागडुजी करण्यात आलेली नसल्यामुळंच हे गंजके फ्लॅगशिप पोल तुटून या गाळेधारकांचं नुकसान झाले. या गाळ्यामध्ये तर हा रॉड सरळ आतमध्ये गेलेला आहे,
काय
रॉड घुसलाय. त्यावेळेला इथं कोण बसलेलं नव्हतं.
कोण होतं तेव्हा? पाऊस पडला होता, आम्ही तात्याने दोघं होतो आणि मग ते रॉड घुसल्यानंतर पाणी सगळं आत आलेलं.
हा हा
मग ते पाणी येते वेळी वरून ते जम्पिंग मारताना कपाट हलवलं, आम्ही धरलो असं. नंतर समजलं की पाणी सगळं आत आल्यानंतर ते ते रॉड आल्यानंतर त्याचा कस्टमर बसला असताना ते जर लोकेला जर जबाबदार कोण झालं असतं?
हा रॉड घुसून
रॉड घुसून ते आरपार आला असता का? ते कसं ते अँगलमुळे ते तट- तटून आलं, त्याच्यामुळे ते हे हे केलं, तटलं गेलं, नाही तर आरपार आलं असतं.
तटलं, पण मोठी जीवितहानी होऊ शकत होती,
हो, जीवित होऊ शकते मोठी मोठी.
मोठी. एस टी आगारामध्ये असे बरेचसे फ्लेक्स आपल्याला दिसून येतील आणि हे सगळे फ्लेक्स आणि त्यांचे असणारे रॉड हे सगळे गंजलेले आहेत. निकृष्ट दर्जाचा आणि गंजके रॉड. एस टी आगार प्रमुखांचं याकडे कधी लक्ष जाणार की एखादी पुण्यासारखी दुर्दैवी घटना झाल्यानंतरच त्यांचे डोळे उघडणार आहे. तुमचं काय नुकसान भरपाई दिले काय?
करूया म्हणाले, काढून टाकूया असं सांग.
तुम्ही काय एस टी आगार प्रमुखांकडे काय बर बर
जाऊन भेटलो आम्ही, तीन वेळा गेलो, संतोष चिकोडे आम्ही सगळे गेलो. त्यांनी काय म्हणाले, आम्ही वर प्रस्ताव पाठवला आणि उद्या आम्ही काढतो. आणि चार म्हणजे काढायचा काढायचा काढा प्रस्ताव पाठवला, काढला नाही.
कसला प्रस्ताव काढायचा? फक्त काढायचा, अजून काढलेले नाही आहेत. संतोष चिक्कोडे या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी या गाळेधारकांसह जाऊन एस टी आगार प्रमुखांना परिस्थितीची जाणीव करून दिली. त्यामुळे हे अर्धे फ्लेक्स तरी निघाले. भेटायला गेल्यानंतर नेहमीप्रमाणे आगार प्रमुखांची खुर्ची रिकामीच होती.
लगेच येतोय.
नाही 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 ते आज चार वाजता तुमचं ते मोकळं होतं तिथलं आणि इकडलं ते फाट्याचं इथलं काम झालं की तिथली येऊन ती सगळी वरची जे आहे ना फाट्याचं सगळं काढून घ्यायचं.
हं. हा, मोडून घ्यायचं. काय होईल, सगळी गोरगरिबांची दुकान आहेत आणि खोकी आहेत होती लहान, मग त्यांचं काय?
नाही नाही. हा, दुकान दुकान
त्यांच्या साईडला जी गाड्या आहेत, गोरगरीब लोक आपली लहान लहान खोकी घालून आपला व्यवसाय करत असतात आपल्या पोटपाणी चालण्यासाठी, त्या गाड्यांच्यावर तिथले जे होल्डिंग आहेत ते होल्डिंग आता आपल्या मागे दिसत आहेत की होल्डिंग तुटून त्या गाड्यावर पडलेले आहेत. परत जी झाडं आहेत ते एस टी डेपोच्या हद्दीतील ती तुटून सगळी लाईटच्या डांबावर पडलेली आहेत. ते लाईट डांब किंवा वायर तुटून या गाड्याला जर टच झालं तर या गाड्यामध्ये करंट उतरण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे इथे सगळे गाडेधारक आणि आम्ही आज एकत्रितपणे जाऊन बस स्टँडमधील अधिकाऱ्यांना भेटून त्यांना सर्व ही माहिती सांगितली.
ते की नाही, आता काल दुपारी येऊन आणि बोर्ड काढलाय.
हा बोर्ड फक्त काढलेत,
हा, बोर्ड काढला आणि हलाल होतं असं.
म्हणजे अजून ते पूर्ण काढलेलं नाहीये.
हा, काढायला नाही तर. आणि इथं पुढे इथं असं टिकलंय.
पण प्रत्येक वेळी एस टी आगार प्रमुखांना आणि एस टी महामंडळाला गडहिंग्लजकरांनी जाणीव करून द्यायची त्यांच्याच कामाची, त्यांच्याच कर्तव्याची, त्यानंतर त्यांनी काहीतरी कार्यवाही करायची, हे कितपत योग्य आहे असा संताप या गाळेधारकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. या झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण आणि ही गोरगरिबांची झालेली नुकसान भरपाई भरून कोण देणार? त्याचं भाडं कोण घेतंय?
S T S T म्हणलो आम्ही नाही.
S T महामंडळ. या फ्लेक्सचं जे भाडं आहे ते एस टी डेपोच घेत असते, पण या गाळेधारकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई कोण करून देणार हा सवाल या गाळेधारकांमधून उठताना दिसत आहे.
उद्यापर्यंत जर हे काम झालं नाही तर याचं स्वरूप आंदोलनात होईल आणि मग बसस्टँड डेपोवाल्यांना आणि अधिकाऱ्यांना आम्ही बास बास करून ठेवू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
लवकरच एस टी आगार प्रमुखांना या गाळेधारकांच्या आंदोलनाला सामोरे जावे लागेल असे चित्र आता उठताना दिसत आहे.
तिने प्लेस काढायला खालीवर गेला, नुकसान वगैरे काय जाणार तिने?
गॅरंटी नाही.
नाही, गॅरंटी नाही त्यांची.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.